नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी भरपूर दिवसातून ब्लॉग स्टार्ट केला आहे. काय ते बघा, श्री झोपलाय तिथं आणि बाहेर चिमण्यांना ना दाणे टाकले ते बघा तिथं, त्यामुळे चिमणे आले, बघू राहिलं चिमण्यांची गंमत. तर आज म्हटलं ब्लॉग स्टार्ट करावा. तर आंघोळ वगैरे झाली आहे, चहा ठेवला आहे आणि चला दाखवते. आणि म्हटलं आजपासून स्टार्ट करू आपण, कारण फोनचा इश्यू होता थोडासा, तो क्लिअर केला मी काल, म्हणजे डाटा या फोनमध्ये ट्रान्सफर केला आहे आणि आता नवीन फोनमधून ब्लॉग करत जाणार आहे मी. अरे बघा इथं चहा ठेवला आहे. अ आणि आता थोडं मला बरं पण वाटायला लागलं, म्हणजे आधी पण काही एवढी जाम नव्हती मी, पण थोडासा पायाचा त्रास व्हायचा, पाय ना सुजायचं चालल्यावर, त्याच्यामुळे मी म्हटलं आपण थांबून घेऊ थोडे दिवस. तर आत्ता बऱ्यापैकी क्लिअर झाला आहे पाय पण, आणि म्हणजे थोडं दुखतोच, पण मी काही लक्ष देत नाही त्याच्याकडे एवढं का, म्हणजे दुखतोय ना मलम वगैरे गोळ्या औषधं खाऊन आपण आपलं मन जर हे केलं ना की काहीच नाही झालेलं, तर आपाप शरीर पण नीट राहतं. तर त्याच्यामुळे म्हटलं आजपासून थोडंसं करू सुरू. आणि अजून स्वयंपाक वगैरे काहीच नाही. सकाळचे सात वाजले, नळांना पाणी आलं आहे, पाणी एक गुंडी पाणी भरलं आणि तुम्हाला बाहेरचं दाखवते थोडं. तिथे चिमण्यांना दाणे टाकले, वर एक चिमणी बसली. आणि या फोनची क्लॅरिटी कशी नक्की कमेंट करून सांगा. नवीन फोन आहे. ए सांडू राहिलं ते दूध येडा. हां घे पिऊन, पिऊन घे. तर इथे चालू झाली आता त्यांची देवपूजा आणि श्रेयांश लगेच गाय गाय जाऊन बसला त्यांच्या मांडीवर.
देवा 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 कर, देवा देवा कर, देवा देवा कर, देवा देवा.
तेव्हा
हां, सुख हात जोड, हात हात जोड, राम राम.
नमस्कार कर.
हां, असं. हं, बाप्पा सुख ठेव मन, बाप्पा सुख ठेव.
नाही, त्याला बाप्पा करायचा आहे.
हां हां बा बाप्पा कुठे मग?
कर जय जय बाप्पा कर,
बाप्पा कुठे कुठे बाप्पा? हा, कर, हां, कर कर, देवा देवा करा, कर देवा
इथं कर जय जय बाप्पा कर. मी करू.
देवा देवा. हं, हं, देवा देवा कसं करायचं? देवा देवा मामा, देवा देवा
तर तर चला आता आहे ना मला भांडे घासायचे, तर मी आता पहिले भांडे घासून घेते आणि मग भेट तुमच्या सगळ्यांसोबत. स्वयंपाकाचं का आज काही नाही, आज भोपळ्याचे धपाटे करायचे, तर मग ते गरम गरमच करील. तोपर्यंत आता भांडे घासून घेते.
देवा देवा.
तर हे बघा अशा पद्धतीचं आता हे झालंय जखम माझी.
राहू दे, राहू दे, राहू दे, तिला हात नाही लावू, देवा दे, येईल एक कवडी कुठे गेली?
हे बघा तर हा ही जी हा जो घाव आहे ना तो जास्त त्रास देऊ राहिला. बाकी यांचं काही वे- म्हणजे एवढं दुःख दुखतंय. हे बघ थोडं लाल लाल पण झालं आहे असं आजूबाजूनी. तर आता हा मलम दिलाय डॉक्टरनी, तो मलम लावून घेते. तर आत्ता वाजले मित्रांनो दहा आणि आता मी करते जेवण. तर या म्हणजे ना सकाळी जसं शूट केलं तसं नंतर मी फोनच नाही घेतला, कारण पाहुणे आले, म्हणजे मिस्टरांची मावशी आली आहे आणि त्या भेटल्या थोड्या वेळ. मग आता ना गावात गेल्या आहे इथे श्रेयांशला घेऊन ते घेण्यासाठी. त्याला आम्ही नाही बोलत होते, पण मग त्या गेल्या म्हणे घेऊन येते, मग त्याला पण नेलं आहे आणि त्या पण गेल्या आहे. मग आता येथीलच थोड्या वेळात त्या. आणि मिस्टरांचे मामा मामी पण येत आहे भेटायला. तर म्हटलं मग परत पाहुणे आले खूप टाईम होऊन जातो, त्याच्यामुळे मग थोडंसं ना खाऊन घेऊ म्हटलं आणि गोळ्या घेऊन टाकू. तर चला तसे आल्यावर दाखवतेच मी सगळ्यांना. तर आता जेवून घेते, बटाट्याची भाजी केली आहे आणि थोडंसं जेवते, गोळ्या घेते. काम आवरायचं पडलं आहे, पण चालल्यावर ना पाय खूप दुखायला लागला आहे आता, थंडी त्याच्यामुळं का काय काय माहिती. पण असंही नाही केलं तर मग कोण आवरीत पसारा तसाच पडून राहतो, तर त्याच्यामुळं म्हटलं हळूहळू का ना आपण आवरीत राहू. धुणं भांडे आवरले, आता घरदार पुसून घेते. म्हणजे एकदा झाडलं होतं पण पोरांनी काय जसलं तसंच करून ठेवलं परत खुशीने. तर आता पुसून घेते त्यांना यायच्या आधी. आणि स्वयंपाकाचं काय भोपळ्याचे धपाटेच करायचे, त्याच्यामुळे म्हटलं गरम गरम तेच करता येईल. तर आता जेवून घेते थोडंसं आणि मग भेटते तुमच्या सगळ्यांसोबत.
घे खाऊ, खाऊन घे, घे खाऊ, खाऊन घे.
कुठं झाले काय?
नाही त्यांना मीटिंग आहे.
भाऊला दोन खायचंच नाही का तुला?
तो खाणार नाही काय विचारू नका ना.
म- मम्मी जवळ दे, जर बाई, जाऊ दे.
हा काय मिटलं झालं तो
हं?
कांदे भावात
इकडचंच मिटल ते भाऊचं तसंच राहून जाणार. भाऊचं पंधरा दहाला काढले.
खाऊन घे.
कारले आणले का?
आता लय मजेची गाडी आणली ग.
नाही ना अजून.
मला न्यायला ये जाय बरं का.
आणि तीच घ्यायचे का?
हा?
हां, मला न्यायला ये जाय हं?
तीच घ्यायची.
आत्ताच गेले पाहुणे आणि आता आहे ना घरातलं आवरायचं आहे, तर भांडे लावायचे, अजून स्वयंपाक करायचा आहे. तर आता ते भांडे लावून देते सगळ्यात आधी आणि मग भेटते. चला काय ग, हां का काय हे तोडून टाकली आहे ना
नाही.
मग. आता बघ हे चहाचे भांडे हे आवरायचे.
नाही बनवायची.
आता ही भांडी लावून देते. मग दळण दळलं होतं एक, ते या पिशवीत भरून द्यावा लागल.
काची चालन मारायची लोकांचे.
दे बाहेर टाकून जाय, लागून जाईल ते, बाहेर टाकून दे.
असं काय चाललं? चाला.
अग बाई पाय दुखतो ना नीट चालायला, काय चालेल
काय गो आवडला नाही का तुझं
नाही ना.
व्यवस्थित? हा
म्हणजे तू काय अशी दिवसभर गेली होती का
तुझं कुठं
तिकडं? दाखव कुठे ये डब्याचं.
माझ्या त्यासाठी
अरे बघा आत्ताच दळण काढलं आणि किती पीठ असं आहे ना, अरे देवा. तरी बघा किती पीठ असं खाली सांडून गेलं. म्हणजे माझं आहे ना थोडीसं टाईम झाला मला यायला, त्याच्यामुळे थोडंसं पीठ खालीच गेलं आहे. आता हे सगळं साफ करावं लागेल. आणि हे असं म्हणजे भेग आहे ना याला, त्याच्यामुळे याच्यामध्ये खूप पीठ अटकून बसतं. आता हे सगळं पुसून घ्यावं लागेल. रिकामटे वाढवे कामं होऊन जाते. बघा याच्यात अशी थोडी गिरणी साफ करावं वाटते, कारण इथं आहे ना इथं असं पीठ अटकेल राहतं. त्याच्यामुळे म्हटलं आता थोडी पुसून घेऊ. नको ग हाताला लागल. काय बघा मिस्टरांच्या मावशीने आणलेला ड्रेस आहे हा श्रेयांशसाठी. बघा ही अशी जीन्स आहे, थोडा वाढताच घेतला आहे. आणि अशी पॅन्ट आहे आणि हे बघा हे असं शर्ट आहे, थोडं मोठंच आहे पण चांगलं आहे. आता प्रेमाने आणलं आहे त्यांनी. हे बघा अंदर सोड ना खुशी, इकडून ये माझ्याकडून ये.
मम्मी
उठला श्रेयान झोपेतून हम्म. आणि खेळू राहिला. आणि आता बघ खुशीला इथं झोपी लावते झोळीत, कारण मग ती ना अशी झोपत नाही लवकर, मग झोळीत टाकला का पटकन झोपून जाती. तर नाही बघा आता परत पसारा असा घातलाय. हे बघा त्या बाहेर टाकून दिलेल्या त्या गाड्या त्या परत खुशी घरात घेऊन आली आहे. नाही बघा या अशा बाटल्या अशा फुटलेल्या बॅटरी ज्या राहत्या त्याच्यासोबत खेळते. हे बघा आता परत एवढं आवरावं लागणार आहे. हो बाबा बाबा
बाबा बाबा बाबा
बाबा
बाबा.
बाबा. तर चला आजचा ब्लॉग इतकाच होता, कारण आता म्हणजे मला चालताच येत नाही व्यवस्थित आणि चालायला गेलं का खूप पाय त्रास म्हणजे दुखू राहिला, खूप जास्त दुखू राहिला. त्याच्यामुळे म्हटलं आता जेवढा झालं तेवढाच अपलोड करू आपण आणि भेटूया एक नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला कसा वाटलाय कसा नाही कमेंट करा, फक्त सबस्क्राईब लाईक काही करू नका जर तुम्हाला आवडला नसेल तर, फक्त एक कमेंट करून सांगा की कसा वाटला म्हणून. तर चला.